बंडखोर सेना पक्षात अनेकांनी केला जाहीर प्रवेश. शिवाजीराव आवळे म्हणाले, ये तो ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी है. बंडखोर सेना पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक व पक्षप्रवेश सोहळा माधवनगर रोड सर्किट हाऊस सांगली येथे काल पार पडला. यावेळी शशिकांत नांगरे कामेरी, शशिकांत वायदंडे कुरळप, नागनाथ घाटगे बत्तीस शिराळा, सुनील आवळे बुधगाव, दादासो नांगरे कामेरी, विजया घोडके बागणी, डॉ.बी.डी. पाटील कार्वे, अनिकेत भोरे कुपवाड यांनी बंडखोर सेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पक्षाचा झेंडा हाती देऊन मान्यवरांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शशिकांत नांगरे कामेरी यांची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी, नागनाथ घाटगे बत्तीस शिराळा यांची पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी, सुनील आवळे बुधगाव यांची पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीसपदी, शशिकांत वायदंडे कुरळप यांची सांगली जिल्हा अध्यक्षपदी, डॉ.बी.डी. पाटील कार्वे यांची पश्चिम महाराष्ट्र सल्लागारपदी, विजया घोडके बागणी यांची सांगली जिल्हा अध्यक्षपदी तर अनिकेत भोरे यांची कुपवाड शहर अध्यक्षपदी आणि दादासो नांगरे यांची वाळवा तालुका कार्याध्यक्षपदी निवडी करण्यात आल्या. यावेळी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक रवींद्रनाथ माळी, पक्ष प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण मोरे, प्रदेश उपाध्यक्ष विजय तामणे, राज्य सरचिटणीस निलेश मोहिते, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिनेश मोरे यांच्या हस्ते नवीन निवडीची पत्रे देण्यात आली. यावेळी दिव्यांग आघाडीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष धोंडीराम कांबळे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र प्रमुख दयानंद आवळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अर्जुन भाऊ वाघमारे, सांगली जिल्हा वैद्यकीय आघाडीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र खांडेकर, संतोष सदामते, सांगली जिल्हा उपाध्यक्ष उमेश कांबळे, पलूस तालुका अध्यक्ष नारायण गाडे, मिरज तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, तासगाव तालुका उपाध्यक्ष विशाल सौंदळे, हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष अभिषेक भंडारे, युवक शहर उपाध्यक्ष भालचंद्र दबडे, विजय लोखंडे, तालुका संपर्क प्रमुख प्रवीण फाळके, अवधूत सदामते यांच्यासह नवनियुक्त पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बंडखोर सेना पक्षामध्ये ज्यांनी चळवळीत 20 वर्ष खूप मोठं योगदान दिलेलं आहे असे शशिकांत अण्णा नांगरे गाव कामेरी यांनी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर माझे जुने सहकारी शशिकांत तात्या वायदंडे यांनी देखील पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर मान्य दादासो नांगरे साहेब यांनी देखील पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर नागनाथ घाटगे साहेब बत्तीस शिराळ्यामध्ये राहतात, त्यांनी देखील प्रवेश केलेला आहे. शशिकांत नांगरे साहेब कामेरीमध्ये राहतात, त्यांनी देखील या बंडखोर सेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे बागणीच्या मॅडम आमच्या या ठिकाणी विजया घोडके मॅडम यांनी सुद्धा या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आदरणीय BD Patil साहेब यांनी देखील आज बंडखोर सेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. असे सर्व जाती धर्माचे लोक बंडखोर सेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश करतायत. येणाऱ्या काळामध्ये बंडखोर सेना पक्षाची ताकद या महाराष्ट्राला कळणार आहे. अजूनसुद्धा प्रवेश करणाऱ्यांची यादी मोठी आहे. सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा, पश्चिम महाराष्ट्रातली खूप मोठी नावं आहेत. त्यांच्या संपर्कात मी माझी राज्याची कार्यकारिणी आहे, पश्चिम महाराष्ट्राची कार्यकारिणी आहे. लवकरच सांगली जिल्ह्यातच एक आणखी मोठा धमाका या निमित्तानं दिसणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
BBN Sangli.